नमस्कार, तुम्ही सुद्धा विचार करताय का रक्षाबंधन जवळ येतंय, मग लाडक्या भावासाठी बाहेरून अस्वच्छतेत बनवलेली मिठाई आणण्यापेक्षा घरच्या घरीच काहीतरी बनवावं. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एक खास रेसिपी शेअर करते. अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवून तयार होते आणि तीही कमी साहित्यामध्ये. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये 2 वाटी साखर घालायची आहे. आता या ठिकाणी ज्या वाटीने आपण साखर मोजून घेतोय त्याच वाटीने राहिलेलं साहित्यसुद्धा मोजून घेणार आहे. त्यामुळे साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. त्यानंतर ज्या वाटीने साखर घेतली होती त्याच वाटीने यामध्ये 2 वाटी पाणी घालायचं. त्यानंतर आता ही साखर पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घ्यायची. साखर पाण्यामध्ये मिक्स करून घेतली की आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी 2 हिरवी वेलची घेतली आहे. आता ही वेलची फोडून यामध्ये घालायची, म्हणजे या वेलचीचा सुगंध आणि चव दोन्ही यामध्ये छान मिसळते. त्यासोबतच या पाकाला छान रंग यावा त्यासाठी यामध्ये मी चिमूटभर केसरसुद्धा घालणार आहे. वेलची आणि केसर घातल्यानंतर आता पाण्यासोबत मिक्स करायचं आणि मोठ्या आचेवरती साखर विरघळवून घेत या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. आणि हो, आपण या ठिकाणी गुलाबजाम बनवत नाहीये, काय बनवतोय तुम्हाला समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण जे बनवतोय ते दिसायला जरी गुलाबजामसारखं असेल तरी चव अगदी वेगळी लागते, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे साखर पूर्णपणे मी पाण्यामध्ये विरघळवून घेतली आहे. पाण्याला सुद्धा छान खळखळून उकळी आली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि घड्याळामध्ये बघून फक्त 6 मिनटं हे पाणी आपल्याला असंच उकळवून घ्यायचं आहे. एक तारी पाक या ठिकाणी करायचा नाही. पाक कसा झाला पाहिजे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, एक 6 ते 7 मिनटं मध्यम आचेवरती हा पाक मी छान उकळवून घेतलाय. आता पाक कसा तयार व्हायला पाहिजे, थोडासा पाक चमच्यावरती घ्यायचा आणि हे पहा, बोटावरती घेतला ना की तार तयार होत नाही, पण बोटाला हा पाक चिकट लागतोय. तर असा पाक बोटावर घेतल्यानंतर बोटाला चिकट लागला पाहिजे या कन्सिस्टन्सीमध्ये बनवून घ्यायचे. लक्षात ठेवा, तार बनवायची नाहीये, फक्त पाक चिकट लागला पाहिजे. तर इथे पाक तयार झालाय. आता गॅस बंद करायचा. पॅनवरती मी झाकण ठेवते. हवं असेल तर हा पाक तुम्ही एखाद्या बाउलमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. पाक तयार झालाय, पाक बाजूला ठेवूयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये ज्या वाटीने मोजून आपण साखर आणि पाणी घेतलं होतं त्याच वाटीने मोजून 1 वाटी इथे मी मिल्क पावडर घेतली आहे, ती घालायची. मिल्क पावडर तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा डेअरीमध्ये मिळून जाईल.
त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा रवा घालायचा. रवासुद्धा तुम्ही या ठिकाणी बारीक मोठा कोणताही वापरू शकता. त्यानंतर ज्या चमच्याने मोजून रवा घेतलाय त्याच चमच्याने मोजून यामध्ये 2 चमचे मैदा घालायचा. तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर मैद्याऐवजी तुम्ही 2 चमचे या ठिकाणी गव्हाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यासोबतच 1 चमचा इथे मी तूप घेतलंय, ते तूपसुद्धा घालायचं. तुपाऐवजी तुम्ही या ठिकाणी तेल वापरलं तरी चालेल, पण तुपामुळे याला चव खूप छान येते. तूप घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य मिल्क पावडरमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप मिक्स करून घेताना जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने हाताने चोळून मिक्स करायचं, म्हणजे तूप या सर्व साहित्यामध्ये एकसारखं मिक्स होतं. आता सुरुवातीला ही मिल्क पावडर मी एकाच हाताने चोळून घेतली होती. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही हाताने चोळून ही मिल्क पावडर आणि तूप आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही हाताने चोळून हे मिल्क पावडर आणि तूप मिक्स करून घेतलं की होणारा पदार्थ छान खुसखुशीत होतो आणि आतून छान जाळीदार तयार होतो. त्यासोबतच खाल्ला की तोंडात टाकताच विरघळतो. तर इथे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने मिल्क पावडर आणि तूप आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, अगदी व्यवस्थित मिल्क पावडर आणि तूप मी मिक्स करून घेतले. मिल्क पावडर हातामध्ये घेतल्यानंतर हलकीशी हाताने दाबली तरीसुद्धा छान मूठ वळली जातीये. त्यानंतर आता यामध्ये 2 चिमूटभर खायचा सोडा घालायचा. या ठिकाणी सोडा पहा मी जास्त वापरत नाहीये, फक्त 2 चिमूटभर सोडा घेतला आहे. जर तुमच्याजवळ हा बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही अर्धा चमचा बेकिंग पावडरसुद्धा वापरू शकता. बेकिंग सोडा घातल्यानंतर आता हा सुद्धा यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तर इथे पहा, बेकिंग सोडा मी छान एकसारखा यामध्ये मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आता ज्या वाटीने आपण साखर, पाणी, मिल्क पावडर मोजून घेतली आहे त्याच वाटीने मोजून इथे मी 1 वाटी दूध घेतले. आता लागेल असं थोडं थोडं दूध यामध्ये घालायचं आणि जसं आपण चपाती बनवताना किंवा भाकरी बनवताना पीठ मळतो ना, तसं पीठ न मळता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने सर्व साहित्य फक्त आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि सर्व साहित्य हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचं. जास्त जोर देऊन हे पीठ अजिबात मळून घ्यायचं नाही. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं दूध घालून सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलं आहे. आता तुम्हाला दिसत असेल हे जे आपण पीठ मळून घेतलंय ते हाताला चिटकतंय, पण यामध्ये आपण रवा घातलाय. रवा छान थोड्या वेळाने फुलेल आणि हे पीठ घट्टसर होईल, अजिबात हाताला चिटकणार नाही. एवढ्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर इथे पीठ आपलं परफेक्ट मळून झालंय. त्यासोबतच 1 वाटी मी दूध घेतलं होतं, त्यातलं अर्धी वाटी दूध तसंच शिल्लक राहिले. चमच्याने म्हणाल तर एक 6 ते 7 चमचे दूध मी या ठिकाणी वापरलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही.
आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं फक्त हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. 10 मिनिटांमध्ये रवा छान फुलतो. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी थोडेसे ड्रायफ्रूट्स लागणार आहे, ते मी कट करून घेते. तर इथे मी जे काही ड्रायफ्रूट्स लागणार होते ते कट करून घेतले. तोपर्यंत आपण जे पीठ भिजवलं होतं ते सुद्धा छान भिजले. तुम्ही पाहू शकता, जेव्हा सुरुवातीला आपण हे पीठ भिजवून घेतलं तेव्हा ते हाताला चिटकत होतं. आता एकदम छान भिजलं आहे, रवासुद्धा छान फुलला आहे, त्यामुळे हे पीठसुद्धा घट्टसर झालं आहे आणि हाताला अजिबात चिटकत नाही. त्यानंतर आता काय करायचं, जे पीठ आपण तयार करून घेतलं आहे त्यातलं थोडंसं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एक गोळा तयार होईल एवढं पीठ काढून घेतलं आहे. आता हे जे बाकीचं पीठ आहे ते पुन्हा आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवायचं आहे, कारण आपण या ठिकाणी एक स्टफिंग तयार करून घेतोय. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये जे एक गोळा तयार होईल एवढं पीठ काढून घेतलं होतं ते या बाउलमध्ये काढायचं. त्यानंतर आता यामध्ये इथे मी काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहेत. त्यामध्ये 1 चमचा काजूचे काप, 1 चमचा पिस्त्याचे काप, 1 चमचा बदामाचे काप आणि 1 चमचा साखर घेतली आहे. आता हे सर्व कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि साखर या बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा चवीसाठी आणि सुगंधासाठी वेलची पावडर घालायची आणि त्यासोबतच इथे मी काही केसर काड्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, ते केसरचं पाणी एक चमचाभर यामध्ये घालायचं. त्यासोबतच इथे मी एक 2 थेंब फूड कलरसुद्धा वापरणार आहे. फूड कलर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल वापरायचा, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच वेलची पावडरऐवजी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सुगंधाचे आणि चवीचे इसेन्ससुद्धा वापरू शकता. फूड कलर घातल्यानंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. परफेक्ट असं आपलं स्टफिंग तयार झालं आहे. स्टफिंग तयार झालं की आता लगेच काय करायचं, पुन्हा पुन्हा हात भरवायला नको, त्यासाठी या स्टफिंगचे अशा पद्धतीने लहान लहान आकाराचे गोळे लगेच बनवून घ्यायचे. कारण जेव्हा आपण मळून घेतलेल्या पिठाचे गोळे बनवू त्यामध्ये आपल्याला ही स्टफिंग भरायची आहे आणि तेव्हा मग हात खराब होतात आणि जे पीठ आहे ते सुद्धा खराब होईल. त्यामुळे सुरुवातीलाच मी अशा पद्धतीने सर्व स्टफिंगचे गोळे तयार करून घेणार आहे. त्यानंतरच आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व स्टफिंगचे मी लहान लहान आकाराचे गोळे तयार करून घेतले आहेत. तोपर्यंत पीठसुद्धा पहिल्यापेक्षा आणखी छान भिजलं गेले, छान घट्टसर असा गोळा तयार झालाय. जर हे पीठ तुम्हाला जास्तच घट्टसर वाटत असेल तर यामध्ये एखाद चमचा दूध घालून एकदा मळून घ्या आणि त्यानंतर वापरा.
त्यानंतर आता मळून घेतलेल्या पिठातील थोडंसं पीठ काढून घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता या ठिकाणी जर पीठ हाताला चिटकत असेल तर काय करायचं, इथे वाटीमध्ये मी थोडंसं तूप घेतले, ते तूप हाताला लावायचं आणि त्यानंतर या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. पिठाचा गोळा तयार करून घेतला की मध्यभागी प्रेस करायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने पसरवून घ्यायचा आणि छान अशी त्याची लहान आकाराची पारी तयार करून घ्यायची. त्यानंतर जे स्टफिंग आपण तयार करून घेतलंय ते स्टफिंग यामध्ये भरायचं आणि हा गोळा बंद करून घ्यायचा आणि पुन्हा दोन्ही हातामध्ये पकडून गोल फिरवायचा आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा. लागेल असं तुम्ही अधूनमधून थोडंसं तूपसुद्धा हाताला लावून घेऊ शकता, म्हणजे हे पीठ हाताला चिटकणार नाही आणि गोळा खराब होणार नाही. तर इथे पहा, स्टफिंग भरून घेतल्यानंतर हा गोळा छान असा मी तयार करून घेतलाय. तुम्ही तयार केलेला गोळा पाहू शकता, हाताला तर पीठ चिटकलं नाहीयेच, त्यासोबतच हा गोळा एकदम प्लेन तयार झाला आहे. अजिबात या गोळ्याला कुठेही तुम्हाला चिरा पडलेल्या दिसत नसतील. आता याच पद्धतीने आणखी एक गोळा मी स्टफिंग भरून तुम्हाला तयार करून दाखवते. त्यासाठी मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ हातावरती घ्यायचं, मध्यभागी प्रेस करून पारी बनवण्यासाठी जसं पीठ आपण पसरवून घेतो तसा हा गोळा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. गोळा पसरवून त्याची पारी तयार करून घेतली की त्यामध्ये स्टफिंग भरायचं, तयार पारी बंद करायची आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे सुद्धा स्टफिंग भरून मी छान असे गोळे तयार करून घेते. तर इथे पहा, स्टफिंग भरून सर्व गोळे मी तयार करून घेतले आहेत. आता हे गोळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही हे गोळे पाहू शकता, परफेक्ट तयार झाले आहेत. अजिबात या गोळ्यांना कुठेही चिरा पडलेल्या नाहीयेत. आता हे तयार केलेले गोळे आपण तळून घेऊयात. तर इथे मी एक काला जामून तळून घेतला होता, परफेक्ट तळला गेलाय. आता राहिलेले सुद्धा तळून घ्यायचे. आता या ठिकाणी तेल आपण भजी बनवण्यासाठी ज्या टेम्परेचरवर गरम करतो ना त्यापेक्षा थोड्याशा कमी टेम्परेचरवरती गरम करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये जे गोळे आपण तयार करून घेतले होते ते सोडायचे. एका वेळी फक्त 5 ते 6 गोळेच तळून घ्यायचे, त्यापेक्षा जास्त नाही. गोळे तेलामध्ये सोडले की एक मिनिटभर तरी खालच्या बाजूनी हलवायचे नाहीत. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. जेव्हा हे गोळे कढईपासून सहज वेगळे होतील तेव्हाच हे अशा पद्धतीने झाऱ्याने हलवायचे आणि छान काळसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपण या ठिकाणी काला जामून बनवतोय, त्यामुळे सोनेरी रंग येईपर्यंत हे तळायचे नाही, तर त्यापेक्षाही आणखी गडद रंग याला आला पाहिजे. त्याचप्रमाणे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने झाऱ्याने तेल हलवत राहायचं एकसारखं, त्यामुळे काय होतं, हे काला जामून पलटत राहतात आणि सर्व बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत तळले जातात.
तर इथे पहा, पहिल्यापेक्षा आणखी गडद रंग येईपर्यंत हे काला जामून मी तळून घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी याचा रंग पाहू शकता, परफेक्ट आला आहे. जसे हे काला जामून तुम्हाला हलवायांजवळ किंवा बेकरीमध्ये मिळतात ना, अगदी तसेच आणि त्यापेक्षा सुद्धा भन्नाट चवीचे म्हणाल ना तरी सुद्धा चालेल असे तयार होतात. आता हे तळलेले काला जामून ताटामध्ये काढायचे आणि गरम असतानाच पाकामध्ये घालायचे. राहिलेले काला जामूनसुद्धा आता मी याच पद्धतीने मीडियम टू लो फ्लेमवर छान काळसर रंग येईपर्यंत तळून घेते. तर इथे मी सुरुवातीला 2 काला जामून तळून घेतले होते, ते सुद्धा पाकामध्ये घातले आहेत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असे फुलले आहेत. आता जे तळून घेतलेले काला जामून आहेत ते सुद्धा गरम असतानाच मी यामध्ये घालणार आहे, म्हणजे छान आतपर्यंत पाक मुरेल. आणि राहिलेले काला जामून सुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायचे आणि पाकामध्ये घालायचे. तर इथे पहा, सर्व काला जामून मी तळून घेतले आहेत, पाकामध्ये घातले आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक अर्धा तास हे काला जामून मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. बाहेर ठेवले तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, एक अर्धा तास हे काला जामून मी फ्रीजमध्ये ठेवले होते. परफेक्ट असे सेट झाले आहेत, अगदी आतपर्यंत छान पाक मुरला आहे. आता हे काला जामून एका बाउलमध्ये आपण सर्व करूयात आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, हे काला जामून मी एका बाउलमध्ये काढून घेतले आहेत. दिसायला एकदम सुंदर दिसतायत, पाक आतपर्यंत छान मुरलाय, रसरशीत तयार झाले आहेत. आता एक काला जामून मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. आतमध्ये आपण स्टफिंग भरली होती, तुम्ही पाहू शकता काय जबरदस्त आतमध्ये रंग आलाय आणि दिसायला किती सुंदर दिसते आणि छान पाक आतपर्यंत मुरलाय. खरं सांगते, नेहमीच्या गुलाबजामुनपेक्षा हे काला जामून चवीला इतके जबरदस्त झाले होते. बाहेरून अस्वच्छतेत बनवलेले आणि महागातले काला जामून आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही इतक्या सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि तुम्हाला हवे आहेत तेवढे. त्यासोबतच हे काला जामून फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर तुम्हाला सुद्धा गुलाबजामुनपेक्षा काहीतरी वेगळी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. या रक्षाबंधनला तुम्ही सुद्धा तुमच्या भावासाठी नेहमीच्या कॉमन मिठाई न बनवता किंवा अस्वच्छतेत बनवलेलं विकत न आणता घरच्या घरी इतक्या सोप्या पद्धतीने हे काला जामून नक्की बनवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या sarita's kitchen marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.